नमस्कार मंडळी, आज आपण नॉनव्हेजच्या चवीला सुद्धा मात देईल अशी जबरदस्त घरात ठेवलेल्या साहित्यात शाही रेसिपी बनवतोय. एक सुद्धा पदार्थ असा वापरलेला नाही की जो नेहमी आपल्या घरात नसतो. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे एका पॅनमध्ये मी पाणी गरम करून घेतलंय. यामध्ये 1 कप soya chunks घालायचे. अजून 10-12 एक्स्ट्रा होते ते सुद्धा मी घातलेले आहे. 1-1.5 मिनिटं पाण्यात उकळून घेऊ. soya chunks 1 ते 1.5 मिनिटं पाण्यात उकळून घेतले. परफेक्ट असे सॉफ्ट झालेले आहे. गॅस बंद करायचा. हे उकळलेलं गरम पाणी काढून टाकायचं. गार पाण्याने एकदा धुवून घ्यायचे आणि चाळणीवर काढायचे. सोया चंक्समधलं गरम पाणी काढून घेतलं, गार पाण्याने धुतले. आता चाळणीवर पाणी निथळण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण काही कटिंग चॉपिंग करून घेऊया. 7 ते 8 काजू घेतलेले आहे. त्यानंतर 1 हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. सोबतच चमचाभर बेदाणे आपल्याला घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण साहित्य जमेल तितकं छान असं बारीक चिरून घ्यायचंय. हिरवी मिरची तिखट आहे म्हणून मी एकच घेतली, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मिरची आणि कोथिंबीर छान बारीक चिरून घेतली. त्यानंतर बेदाणे सुद्धा आपल्याला जमेल तसे छान असे बारीक चिरून घ्यायचे. बेदाणे आवर्जून घाला, याने चव खूप छान लागते. फक्त व्यवस्थित चिरून घ्या, नाहीतर शिजवताना हे फुलून फुटू सुद्धा शकतात. बेदाणे चिरून झाले. 7 ते 8 काजू घेतलेले आहे. काजू सुद्धा जमेल तितके आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. संपूर्ण साहित्य बारीक चिरूनच घ्यायचं. संपूर्ण साहित्य चिरून झालं तोपर्यंत सोया चंक्समधलं थोडं पाणी निथळलं आणि ते गारसुद्धा झालेले आहे. आता हाताने चांगले घट्ट पिळून जमेल तितकं संपूर्ण पाणी काढून घ्यायचंय. हे तुटले तरीही चालतील, पण संपूर्ण असं पिळून यामधून पाणी काढून टाकायचंय. अजिबात पाणी यामध्ये राहायला नको. पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात घालायचे. संपूर्ण सोयाबीन याच पद्धतीने मी छान असे घट्ट पिळून घेते आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. 1-2 मिनिटं एक्स्ट्रा लागला तरीही चालेल, पण व्यवस्थित घट्ट पिळूनच घ्या. संपूर्ण सोयाबीन पिळून घेतले, मिक्सरच्या भांड्यात काढले. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर असे यांना वाटून घ्यायचे. फक्त मिक्सरचं बटन चालू करायचं, बंद करायचं. 3 ते 4 वेळा केलं की हे परफेक्ट वाटले जातात. फक्त वाटताना मध्ये एकदा चमच्याने मिक्स करा, एकसारखे वाटले जातात मग. आणि खूप बारीक लगदा करायचा नाहीये, असे जाडसर रवाळच यांना वाटून घ्यायचे. पाणी यामध्ये राहिलं तर याचा लगदा होऊ शकतो, म्हणून पाणी संपूर्ण काढूनच घ्यायचं. आता हे बारीक करून घेतलेले किंवा हा सोयाबीनचा किमा एका बोलमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. संपूर्ण किमा या पद्धतीने मी बोलमध्ये काढून घेतला. पाहू शकतात छान असा रवाळ आहे, अजिबात लगदा नाही. त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेली मिरची, चिरून घेतलेले काजू आणि बारीक चिरून घेतलेले बेदाणे घालायचे. त्याचसोबत कोथिंबीर सुद्धा घालायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. फक्त इतक्या मिश्रणासाठीच चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं.
त्यानंतर अगदीच रंगापुरतं थोडंसं लाल तिखट घालायचं, कारण मिरचीसुद्धा आपण घातलेली आहे. आणि अर्धा लहान चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. आवर्जून घाला, चव खूप छान लागते. नसेल तर थोडासा गरम मसाला घातला तरीही चालेल. आता बाइंडिंगसाठी 2 चमचे बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चमचा चांगला मी गच्च भरून घेते आणि छान असं हे मिश्रण आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. संपूर्ण साहित्य एकसारखे एकजीव व्हायला हवे. सुरुवातीला मी सांगितलं सोयाबीनमधलं संपूर्ण पाणी पिळून काढून घ्या. संपूर्ण पाणी पिळून काढून घेतलं की बाइंडिंगसाठी जास्त बेसन पीठ आपल्याला घालावं लागत नाही आणि मग आपल्याला याचे कोफ्ते करायचे तर कोफ्त्यांची चव खूप छान लागते. फक्त 2 चमचे बेसन पीठ यासाठी पुरेसं होतं. छान एकजीव केलं, एक कोफ्ता वळून पाहायचा, अगदी छान हलक्या हाताने दाबून वळायचा. परफेक्ट असा कोफ्ता वळला जातोय, अजिबात हाताला मिश्रण चिकटत नाहीये, ओलसर नाहीये, एकसारखा कोफ्ता होतोय, म्हणजे परफेक्ट मिश्रण तयार झालं. आता या मिश्रणाचे पटपट आपण कोफ्ते वळून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावलंय, नाही लावलं तरीही चालतं. एक मोठा चमचाभर मिश्रण घ्यायचं, हलक्या हाताने दाबत असे लांबट आकाराचे सिलेंडर शेपचे आपल्याला कोफ्ते वळून घ्यायचे. सगळे कोफ्ते याच पद्धतीने तयार करून घेते आणि एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे. त्याचसोबत कोफ्ते तळण्यासाठी पॅनमध्ये मी तेलसुद्धा गरम करायला ठेवले. मी असे लांबसर आकाराचे कोफ्ते का करते, गोल का करत नाहीये ते मी तुम्हाला पुढे सांगते. इतक्या मिश्रणामध्ये इतक्या आकाराचे 14 कोफ्ते तयार होतात. सगळे सोया कोफ्ते मी तयार करून घेतले. आता आपण यांना तळून घेऊया. तळण्यासाठी तेल छान गरम केलंय, थोडासा कण घालून पाहायचा, मस्त असा तळून लगेच वरती तरंगला म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. यामध्ये कोफ्ते सोडून घ्यायचे. कमी गरम तेलात सोडले तर हे तेलकट होऊ शकतात. गॅस आता तरी मोठाच आहे. गोल कोफ्ते केले ना मंडळी, काय होतं की जास्त तेल आपल्याला तळण्यासाठी घालावं लागतं की ते बुडतील इतपत आणि एका वेळेला जास्त तळता सुद्धा येत नाही, म्हणून असे लांबसर आकाराचे करायचे, म्हणजे एका वेळेला सगळे कोफ्ते अशा पसरट पॅनमध्ये आपल्याला कमी तेलामध्ये तळता येतात. आता गॅस मध्यम ठेवायचा. यावर भरपूर बबल्स आहे. हे बुडबुडे थोडे कमी होईपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवर तळायचे. बुडबुडे थोडे कमी झाले की मग आता चमच्याने उलथून सगळ्या बाजूने असे फिरवून फिरवून आपल्याला एकसारखे सोनेरी रंगावर यांना तळून घ्यायचे आहे. तळायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त तेलसुद्धा नाही. पसरट पॅनमध्ये आहे त्यामुळे एकाच वेळेला सगळे मी घातलेले आहे. चमच्याने असे सगळ्या बाजूने फिरवून फिरवून आपल्याला तळून घ्यायचे आहे. फक्त तळताना गॅस कमी ठेवू नका, नाहीतर तेलकट होईल आणि मोठा ठेवू नका, नाहीतर करपतील. मध्यम आचेवर तळून घ्यायचे. कोफ्ते आपले तळतायत तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर मध्ये मध्ये त्यांना चमच्याने फिरवत राहायचे. इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले, बारीक चिरून घ्यायचे. किसून घ्या, हाताने चिरून घ्या किंवा माझ्यासारखा शॉर्टकट चॉपरमध्ये चिरून घ्या, अगदी भरकण होतात. 2 कांदे मी जाडसर चिरून चॉपरमध्ये घातले. एकदा कोफ्तेसुद्धा चमच्याने फिरवून घेतले.
आता हा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कांदा मस्त बारीक चिरून घेतला. आता एक पेस्ट करायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आलं आणि 2 चिरलेले टोमॅटो पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची. तर मंडळी, ग्रेव्हीची तयारी करेपर्यंत मध्यम ते मोठ्या आचेवर कोफ्ता मस्त असा सोनेरी रंगावर तळले गेले, अजिबात करपलेले नाहीये आणि आतपर्यंत मस्त तळले जातात, वरतून क्रिस्पी होतात. टिश्यू पेपरवर काढून बाजूला ठेवूया. तर मंडळी, आपले सोया कोफ्ते तयार झाले. ग्रेव्ही करूया. ग्रेव्ही करण्यासाठी तेल गरम केलंय. अर्धा चमचा जिरे, 1 इंच दालचिनी, 2 तमालपत्र, 1 हिरवी वेलची. काही सेकंद परतून घ्यायचे, गॅस कमी ठेवायचा. त्यानंतर हे 2 चिरून घेतलेले बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालायचे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर कांदा आता तांबूस होईपर्यंत परतायचा आहे. गॅस कमी करायचा नाही. गॅस खूप कमी ठेवला तर कांद्याला खूप पाणी सुटतं आणि लवकर परतला जात नाही, म्हणून मध्यम आचेवर कांदा परतून घ्यायचा. तर इथे पाहू शकतात एकसारखा मस्त तांबूस रंगावर कांदा परतला गेलेला आहे. करपू द्यायचा नाही, पण खूप गुलाबी ठेवायचा नाही, नाहीतर याची चव ग्रेव्ही चांगली लागत नाही. मस्त असा कांदा असा तांबूस परतून झाला. आता टोमॅटोची प्युरी यामध्ये घालायची. प्युरी घालून मध्यम आचेवर ही प्युरीसुद्धा एक 2 ते 3 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे, जेणेकरून आलं, लसूण आणि टोमॅटोचा कच्चापणा जाईल आणि हे छान असं परतलं जाईल. 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर टोमॅटो प्युरी घालून सुद्धा परतून घेतलं. परफेक्ट तेल सुटलंय. आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, हे खूप तिखट नाहीये, आणि 1 चमचा किचन किंग मसाला. सोया कोफ्ता करी करताना किचन किंग मसाला आवर्जून घाला, याने चव छान लागते. पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 1 चमचा धनेपूड आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला सुद्धा घालू शकतात. आता मसाले घालून एकजीव करून मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे 2 मिनिटं. सुगंध आत्ताच खूप छान येतोय. एक फक्त 2 मिनिटं परतून घेऊया. मसाले घालून सुद्धा 2 मिनिटं परतून घेतलं. गॅस अगदी कमी करायचा. यामध्ये चमचाभर पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला दही घालायचं आहे. या मसाल्याचं तापमान थोडं कमी व्हावं आणि मग आपण दही घालणार आहोत, म्हणजे दही अजिबात फाटत नाही. गॅस कमी ठेवायचा. वाटीमध्ये 3 चमचे दही घेतलं, त्यामध्ये पाव चमचा फक्त साखर घातली होती आणि चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता हे फेटलेलं दही यामध्ये घालायचं. गॅस कमी ते मध्यम ठेवायचा आणि सतत मिक्स करत हलकं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. एक 2 ते 3 मिनिटं लागतील. ग्रेव्हीचा मसाला आपण जितका छान परतून घेतो तितकीच ग्रेव्ही आपली चविष्ट होते आणि पदार्थ परफेक्ट ढाबा रेस्टॉरंट स्टाईल होतो. दही घातलेलं आहे, छान असं परतून घेतलं, तेल सुटलं. आता त्यानंतर 2 कप गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. आपण यामध्ये कोफ्ते घालणार, कोफ्ते ग्रेव्ही शोषून घेणार, म्हणून थोडीशी सुरुवातीला सैलसर ठेवायची. इतक्या प्रमाणासाठी 2 कप पाणी अगदी योग्य आहे. ग्रेव्हीमध्ये मीठ घालायचं, कोफ्त्यांमध्ये सुद्धा मीठ आहे त्याच अंदाजाने. कोथिंबीर घालायची आहे.
आणि आता ग्रेव्हीला उकळी येऊ द्यायची. आपण दही घातलंय ना, त्यामुळे ही ग्रेव्ही चवीला खूप रिच लागते. ग्रेव्हीला उकळी आली, मंद आचेवर एक 5 मिनटं उकळून घेऊ. ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर 5 मिनटं मंद आचेवर उकळून घेतली आणि आधीपेक्षा थोडीशी दाटसर झाली आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेले हे सोया कोफ्ते घालायचे आहे. कोफ्ते घालून सुद्धा एक 2 ते 3 मिनटं आपल्याला याला उकळून घ्यायची आहे आणि गार झाल्यानंतर ही अजून दाटसर होते. तर 2 कप पाणी अगदी योग्य प्रमाण आहे. कोफ्ते घालून घेतले, छान एकजीव केलं. लो मीडियम फ्लेमवर अर्धवट झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं आपण ही ग्रेव्ही उकळून घेऊ, म्हणजे कोफ्त्यांच्या आतपर्यंत ग्रेव्ही छान मुरली जाते. इथे एक 2 ते 3 मिनटं अर्धवट झाकण ठेवून कोफ्ते घालून सुद्धा उकळून घेतली. जबरदस्त चवीची कोफ्ता करी तयार झालेली आहे मंडळी. सुगंध अप्रतिम येतोय. अगदीच घरात ठेवलेल्या साहित्यात ही शाही रिच रेसिपी आपण तयार केली. ग्रेव्ही परफेक्ट आहे, दिसायला अगदी सुंदर दिसताय, जिभेवर ठेवताच विरघळतात, चवीला अप्रतिम लागतात. ग्रेव्ही यापेक्षा दाटसर करू नका, कारण गार झाल्यानंतर अजूनही दाट होते. परफेक्ट अशी कोफ्ता करी आपण घरात ठेवलेल्या साहित्यात तयार केली. गरमागरम कोफ्ता करी सर्व करूया. नॉनव्हेजच्याही चवीला टक्कर देईल इतकी जबरदस्त लागते. ढाबा रेस्टॉरंटवर मिळणार नाही इतक्या छान चवीची घरच्या घरी तयार झाली. ही गरमागरम कोफ्ता करी तुम्ही राईस, रोटी, नान, तंदुरी रोटी, फुलका कशासोबतही सर्व करू शकतात. एक कोफ्ता तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. फक्त ना ग्रेव्हीत घातल्यावर 2 ते 3 मिनटं उकळा, त्यापेक्षा जास्त नको, कारण खूप जास्त सॉफ्ट व्हायला नको. कट करून दाखवले, पाहू शकतात अगदी मऊसूद कोफ्ते आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ही सोया कोफ्ता करी एकदा नक्कीच करून पाहायला हवी, इतक्या जबरदस्त चवीची आहे. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा.